आंब्याला चांगला कैरे बी आणि बारी बी चांगला आहे.
तर हे बघा, हे बघा तुम्ही बार बघू शकता. हे पहा लय लागलेला आहे ना, अगोदर लय होता पण तो पूर्ण वाऱ्याने ना पूर्ण गळून गेलेला आहे.
आणि काय
नमस्कार, तर मी अश्विनी आणि
मी कविता आणि
तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्हाला काही काम पण नव्हतं आणि आमचा शंभू पण आता झोपेतून उठलेला आहे.
आणि शंभूला आम्ही कुरकुरे खाऊ घालून राहिलो.
आणि आज आम्हाला असं वाटलं की आज काही काम नसल्यामुळे आम्ही आता नवीन video बनवणार आहे. म्हणजे आम्हाला आज काही काम नसल्यामुळे आम्ही असं ठरवलं की आज असा video बनवायचा की म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये समजा नवीन नवीन किंवा रेसिपी किंवा ब्लॉगिंग वगैरे आम्ही असे बनवतो, तर तुम्हाला असे कसे कोणते कोणते video कसे कोणत्या प्रकारचे चांगले वाटते किंवा कोणत्या याच्या म्हणजे कशा प्रकारचे video तुम्हाला आवडते, तुम्ही असं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आमचे video कसे वाटते किंवा असं तुम्ही प्रत्येक म्हणजे तुम्हाला जर असं काही वाटलं तर तुम्ही प्रत्येक गोष्ट अशी कमेंटमध्ये सांगू शकतात.
आम्ही रेसिपीमध्ये स्वयंपाकाचा पण video काढतो आणि तुम्हाला तुम्ही सांगितलं कमेंटमध्ये रेसिपीचे video कसे येते कसे नाही. आणि
सुरुवातीला जेव्हा आम्ही म्हणजे video काढायला लागलो होतो ना, तर आम्हाला असं वाटायचं म्हणजे नवीनच video काढत होतो तेव्हा आम्हाला असं वाटायचं समजा घरचे काय म्हणतील किंवा काही काहींचा विरोध राहतो. तर तसं आमच्या घरच्यांचं काही नव्हतं, पण मग बघा समजा पाहुणे रावळे जर असले तर ते पण म्हणतात की नाही video काढायचे.
आणि आम्ही video काढायला लागले ना, कोणी पाहुणे काय म्हणायचे का काय काही काढीत बसते, काही टाइमपास करते, यांना काही काम नाही का, काही काही काढीत बसायचे म्हणजे. पण video आहे ना, video चांगले राहते.
समजा असं वाटतं का काही काही वाटतं का समजा घर बायांनी फक्त घरकाम आणि वावरातले कामच केले पाहिजे किंवा असं काही केलं नाही पाहिजे. समजा आता हे सोशल नेटवर्कच आहे ना, त्याच्यामध्ये असं काही केलं नाही पाहिजे किंवा बाहेर नाही गेलं पाहिजे. तर तुम्ही म्हणजे असं आम्हाला असं वाटतं का आम्हाला तुम्हाला असं हे संदेश द्यावा वाटतो का तसं काही नाही राहत, म्हणजे समजा सगळ्या याच्यात बाया बी भरपूर काही करू शकतंय. तर मग आम्हाला फक्त असं एवढं सांगायचं आहे का कोणी बी आपलं जर ठरवलं ना तर ते करू शकतंय. तुम्ही बघू शकता हे आमचं जुनं घर आहे आणि आता आम्ही नवीन तिकडं बंगला पण बांधलेला आहे.
आज येऊन पडलेलं आहे आणि झाडाखाली चांगली सावली पण आहे. आणि आपण इकडं सावलीमध्ये गाया बी बांधलेलं आहे. आणि आंब्याला बी किती आंबे कैऱ्या लागलेल्या आहे. आणि ह्या वर्षी आंब्याला चांगला कैऱ्या बी आणि बारी बी चांगला आहे.
तर हे बघा, हे बघा तुम्ही बार बघू शकता. हे पहा लय लागलेला आहे ना, अगोदर लय होता पण तो पूर्ण वाऱ्याने ना पूर्ण गळून गेलेला आहे.
आणि कैरे बी चांगले आलेले आहे. नारळ झाड इकडून इकडून पेरू झाड आहे. इकडं आपण गाय बांधतो संध्याकाळी. आणि अं, सावली पण चांगली आहे. आज ऊन लई पडलेलं आहे. आणि इकडं आपली चाळी आहे बकऱ्यांसाठी.
तरी तर इकडे जुनं शेड आहे आमचं. पहिल्यांदा आम्ही याच्यात कांदे ठेवायचो, पण नंतर आता आहे ना आम्ही नंतर हे बकऱ्यांसाठी केलंय.
आणि अं, इकडं आपल्या दोन बकरे आहे, दोन पिल्ल पण आहे बकऱ्याखाली.
ते कुठे गेले? पळाले असतील बाहेर.
बकर बकर बाहेर गेलेले वाटतं. आणि अं, इकडं आपली मक्का मशीन आहे आणि दोन पिल्ल पण आहे गाईचे.
इकडे ट्रॉली वगैरे आम्ही सोडेले.
चांगले मस्तपैकी सावलीमध्ये बसलेले आहे पिल्ल गायांचे आणि सावली पण चांगली व्यवस्थित.
तर हे बघा, हे आमचं आम्ही <laughs> विद्यापीठातून आणलेलं होतं हे आंब्याचं झाड, पण त्याला पाणी एवढं नसल्यामुळं हे काय बार आहे ना,
आणि आंब्याला बी चांगलं बार लागलेलं आहे. हे पहा, हे बार लागलेलं आहे.
मस्त असा बार लागलेला आहे.
हे पहा, मस्त बार लागलेलं आहे, एकदम गोड राहते.
आणि त्याचे क आंबे फार मोठे मोठे असतात एकदम, आणि जास्त मोठे मोठे राहतात. तर हे बघा, इकडं सावली पण भरपूर आहे. आणि आम्ही दुपारून जनावर इकडंच बांधितो, कारण ऊन पण राहतं ना. हे बघा, हे आमचं बैल आहे मस्त पैकी, मारीत नाही काही नाही. आमचे जनावर पण लय गरीब आहे मस्त. हे बघा,
हे आमची गाय बसेल आहे.
इकडं आमचा शंभू मस्त खेळतोय आणि शंभूचे पप्पा पण इथं बसलेले. शंभू ए दादा.
शंभू, काय खातो बाई तू? हा, काय खातो? काय खातो आता तू?
तर हे बघा, शंभूचे पप्पा इथं बसलेले सावलीत मस्त.
तू तुझे पप्पा सोबत बसेल आता. चला तर आज आम्ही घरीच आहे आणि आज आमच्या गावचा बाजार बी आहे. आणि बाजार असल्यामुळे आम्ही अं, सुट्टीच राहते आम्हाला, आम्ही घरीच असतो. आणि अं,
आमचे मम्मी ते पण सगळे गेले बाजारला. सोनपापडी, पप्पा आणि मम्मी तिघं पण बाजारला गेले. आज आम्ही चौघचे घरी.
आता मम्मी त्या येईनच आता थोड्या वेळाने बाजार घेऊन. आणि अं, आमचा video कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.
जर आमचा video आवडला असेल तर like करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर subscribe करा. धन्यवाद.